Audio Jungle. Audio Jungle.
निवडणूक लढवण्यासाठी शेकडो कार्यकर्त्यांचा आग्रह. विजयराज शिंदे. विजयराज शिंदे आहेत भाजपाचे लोकसभा प्रमुख. भाजपाकडून निवडणूक लढण्याची शक्यता. लोकसभा निवडणुकीचा पारा हळूहळू चढायला सुरुवात झाल्याचे पाहायला मिळत असून महायुतीचा उमेदवार घोषित झालेला असतानाही आमदार संजय गायकवाड यांच्यानंतर भाजपाचे लोकसभा प्रमुख तथा माजी आमदार विजयराज शिंदे हे आता लोकसभेच्या रिंगणात उतरण्याची शक्यता वर्तवण्यात येते. बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गटाला सुटलेला असून शिवसेनेच्या वतीने विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांची उमेदवारी घोषित करण्यात आली आहे. तथापि उमेदवारी अर्ज भरण्याच्या पहिल्याच दिवशी शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी पक्षातर्फे व अपक्ष असे दोन उमेदवारी अर्ज दाखल करून खळबळ उडवून दिली होती. आमदार संजय गायकवाड यांचे उमेदवारी अर्ज अद्यापही कायम असतानाच आता महायुतीमधील प्रमुख घटक पक्ष असलेल्या भाजपाचे लोकसभा प्रमुख तथा माजी आमदार विजयराज शिंदे हेही लोकसभेसाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याच्या बातम्या समोर येत आहेत. पुन्हा एकदा महायुतीमध्ये खळबळ निर्माण झाली आहे. दरम्यान या संदर्भात विजयराज शिंदे यांच्याशी संपर्क साधला असता शेकडो कार्यकर्ते घरी येऊन आपल्याला भाजपाकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आग्रह करीत असल्याचे सांगत याबाबत निर्णय घेऊ असे सांगून बातम्यांना एक प्रकारे दुजोराच दिला आहे. तथापि जिल्ह्यात दांडगा जनसंपर्क असलेले विजयराज शिंदे यांनी खरंच उमेदवारी अर्ज दाखल केल्यास आणि तो कायम ठेवल्यास महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्यासमोर एक मोठे आवाहन निर्माण होणार हे मात्र निश्चित.